नमस्ते, मी विश्वास सीत, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा. आज वर्धापन दिन दिनानिमित्त मी शुभेच्छा आपणास देतो. अ, जिल्हा परिषद हे मिनी मंत्रालय समजलं जातं. जिल्हा परिषदेमार्फत अनेक योजना राबवल्या जातात आणि या योजनांच्या विषयी आपल्या वर्तमानपत्रामार्फत एक चांगल्या बातम्या दिल्या जातात. त्या
एक सेकंद, एक सेकंद. ठीक आहे, कंटिन्यू घेऊया.
बातम्या चांगल्या दिल्या जातात आणि अ, एक चांगलं मत जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्यामध्ये, अधिकाऱ्यांच्यामध्ये या वर्तमानपत्राबद्दल आहे. थोडंसं आता शासनाचे जे फ्लॅगशिप प्रोग्राम्स आहेत त्याच्यावरती थोडंसं लक्ष देणं अपेक्षित आहे आणि एक अ, चांगलं काम ग्रामविकासाचं होईल याकरता या वृत्त अ, समूहानं काम करावं अशी अपेक्षा आहे.
पुढील वाटचालीसाठी कशा शुभेच्छा?
धन्यवाद. अतिशय आनंदानं आम्ही ह्या अ, शुभेच्छा आपणास देतो. आता आमच्या सी ओ मॅडमसुद्धा या अ, कार्यक्रमाला येणार आहेत. म्हणजे आमच्या जिल्हा परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी या अ, वृत्तपत्राला अ, नेहमीच त्यांच्या शुभेच्छा असतात आणि इथून पुढेही राहतील.